भारतीय जनता पार्टीमध्ये जोरदार इनकमिंग चालू आहे. नाशिकमध्ये पक्षप्रवेशाचा जणू काही धडाकाच लागलाय. सुधाकर बडगुजर, गणेश गीते, सुनील बागुल, मामा राजवाडे, अनेक नगरसेवक, कार्यकर्ते यांचा जोरदार धडाकेबाज प्रवेश भाजपमध्ये होताना दिसतो आहे. सलीम कुत्ता याच्यासोबत याच्यावर केलेले आरोप, गेल्या निवडणुकीत भाजपने केलेली गद्दारी, पक्ष सोडून निवडणुकीसाठी पक्ष बदलणारे कार्यकर्ते, गंभीरपणे दाखल असलेले कार्यकर्ते, अशा सगळ्यांनाच भाजपमध्ये खुला प्रवेश मिळताना आपण पाहत आहोत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा नाशिकमध्ये सुपडा साफ झालेला आहे आणि तरीही शिवसेना पक्ष संपत नाही अशी चर्चा नाशिकमध्ये जोर धरू लागली आहे. येत्या नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये सगळ्यांचा प्रवेश होताना दिसतो आहे. मात्र भाजपवर आता जनसामान्यांनी टीका करू लागलेला आहे. फेसबुकवर तर एका सामान्य नागरिकाची आलेली प्रतिक्रिया काय आहे बघूया.
सगळ्यात चु चुकीचे किंवा सगळ्यात कमनशिबी कोणी असेल कार्यकर्ते ते भाजपचे. काय होतं भाजपच्या कार्यकर्त्यांचं, नाशिकमध्ये तरी मी पाहिलेलं आहे, खासदारकीला जीव तोडून तोडून मोदी आगे बढो हम तुम्हारे साथ है, फुल जीव तोडून तोडून, आणि जे विरोधक आहे ना त्यांचा म्हणजे एवढे बलाढ्य विरोधकांचा विरोध करून जीवाची बाजी लावून प्रचार करून करून फार लोक त्यांना अंधभक्त म्हणतात, काय काय म्हणतात, सगळ्या गोष्टी ऐकून ऐकून खासदारकीला प्रचार करता. ठीक आहे, सेम गोष्ट रिपीट आमदारकीला होती. आमदारकीला तर स्थानिक लेवलवर इतका विरोध असतो त्यांना, शिवसेना इतर सगळे पक्ष मिळून त्या भाजपच्या कार्यकर्त्यांची फार थुतू थुतू फार तुडाव तुडाव करतात. समोर मोठमोठे नेते राहतात, त्यांच्या समोर हे काही सपोर्ट नसलेले कार्यकर्ते छाती ठोकपणे फार एकदम कष्ट करून भाजपचे कार्यकर्ते काम करतात. पण जेव्हा नगरसेवक पद येतं, ज्या खासदारांच्या माणसांच्या विरोधात यांनी छाती आणि यांनी यांची आपटलेली असती, ज्या आमदारांच्या कार्यकर्त्यांच्या समोर यांनी ज्यावेळेस यांच्या शेजारी उभं राहिलं कोणी नसतं, त्यावेळेस त्यांनी जीवाचा पार रान करून ज्या आमदारां खासदारांच्या कार्यकर्त्यांच्या समोर लढलेले असतात, तेच आमदार खासदारचे कार्यकर्ते नगरसेवकाच्या वेळेस भाजपमध्ये प्रवेश करतात आणि यांच्या बोकंडी येऊन बसतात. मग यांनी काय केलेलं असतं, दोन वेळेस यांचा विरोध केलेला असतो आणि आता ते परत यांच्या बोकंडी आले तर यांना त्यांचाच प्रचार करायला लागतो. बरं, ते आलेले पण इतके हुशार राहतात, निवडून आले तर सोबत राहतात, निवडून नाही आले का परत निघून जातात. म्हणजे मागच्याच वेळेस घ्या, वसंत गीते आणि सुनील बागुल नगरसेवकच्या वेळेस भाजपमध्ये आले, वसंत गीतेंच्या मुलांना उपमहापौरपद, बागुलांच्या आईंना उपमहापौरपद भेटलं, सामान्य कार्यकर्त्याला गाजर आणि केळ भाजपच्या याच्या व्यतिरिक्त काहीच नाही भेटलं. ज्या दिवशी महापौरपद गेलं त्या दिवशी हे दोघेही निघून गेले, कोलून गेले, भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना कोलून गेले. आणि आता परत तीच गोष्ट येत्या नगरपालिका जवळ आल्यावर यांनी घेतले. गणेश गीतेच्या विरोधात छाती ठोकपणे लढणारे भाजपचे कार्यकर्ते आता गणेश गीतेलाच साहेब म्हणायला लागेल. सलीम कुत्त्याच्या विषय होऊन रस्त्यावर कुत्र्यासारखे लढणारे भाजपचे कार्यकर्ते आज सुधाकर बडगुजर साहेबांना प्रचारच त्यांना फिरायला लागेल. म्हणजे किती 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 मूर्ख आहे नाशिक भाजपचे कार्यकर्ते, का त्यांना कोणी येऊन हात फिरून सवळून पाळलेल्या कुत्र्यासारखं वापरून घेतं. आणि किती वाईट परिस्थिती भाजपच्या कार्यकर्त्यांची नाशिकच्या, इतक्या भयान परिस्थितीमध्ये पण काय म्हणजे कसं किती किती अजून म्हणजे एखादा कुत्रा असेल ना तर तो दोनदा आत्महत्या करेल. ज्या हिशोबाने नाशिकच्या भाजपच्या कार्यकर्त्यांची परिस्थिती आहे, एखाद्या कुत्र्याला जर ती वागणूक दिली ना तर तो दोनदा आत्महत्या करेल, नाही मिळाला तर तिसऱ्यांदा परत उडी खाऊन मरल, पण तो काम नाही करणार. जी परिस्थिती नाशिकच्या भाजपच्या कार्यकर्त्यांची आहे ना, मला असं वाटतं जगात कुठलीच कुठल्याच याची नसत. बाकी जिद्दीला सलाम आहे. अंधभक्त लोक म्हणायचे ते का हे कुठंतरी सिद्ध किंवा कुठंतरी साम्य होताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. त्यामुळं भाऊ जय महाराष्ट्र भाजपच्या कार्यकर्त्यांना.